नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहाव्यात आजची विशेष बातमी भारत विरुद्ध पाकिस्तानात होणाऱ्या क्रिकेट सामन्याच्या निषेधार्थ शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं सांगली आणि मिरज येथे माझं कुंकू माझा देश हे आंदोलन घेण्यात आलं यावेळी सांगली जिल्हा महिला आघाडीच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले यामध्ये निषेध म्हणून महिला आघाडीकडून सिंदूर पाठवण्यात आला आहे यावेळी शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पहलवान विशाल सिंग राजपूत प्रमुख महादेव मगदुम सुजाता इंगळे शकीराम जमादार हेमा कदम सरोजिनी माळी सुनंदा कदम स्नेहल माळी ज्योती केंगार मरीन पठाण समीना पठाण समीना हवालदार महादेव हुलवान सुरेश भोसले पांडुरंग लोहार बाळासाहेब हत्तेकर भगवानदास केंगार प्रशांत माने बबन गायकवाड प्रसाद रिसावडे ओंकार देशपांडे आनंद राजपूत शुभम कांबळे अब्दुल मोमीन कुबेरसिंग राजपूत सचिन कोरे गिरीश जाधव नितीन जाधव विठ्ठल संपाळ संतोष पाटील सर्व शिवसैनिक उपस्थित होते मिरज शहरामध्ये आंदोलनावेळी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे भव्य पोस्टर उभं करून आंदोलन करण्यात आलं यावेळी आंदोलनावेळी महिला मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर तो पाकिस्तानच्या अतिरिकाणी जो हल्ला केला त्या हल्ल्याच्या निषेधात शिवसेना महाराष्ट्राच्या वतीने सर्वत्र आंदोलन होत आहे तर आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आंदोलन घेतोय आणि आपल्या भारत देशाचा जो दांडू पंतप्रधान आहे तो पाकिस्तानची बिर्याणी करतो आणि पाकिस्तान बरोबर हात मिळवणी करतो त्या लोकांचं इथं आपल्या महिलांचा सिंदूर पुसला गेला त्या अतिरेक्यांना अद्याप ह्या भाजपवाल्यांनी पकडलेलं नाही जे अतिरेकी आता कुठे आहेत ते कुणाला माहीत नाही त्या अतिरेक्यांच्या बंदुकांवरती जर काय फिंगर फिल्ड आहेत ते सापडलेले नाहीत असे बरेचसेच मुद्दे असताना हा नरेंद्र मोदी पाकिस्तानसोबत भारताची मॅच खेळवतोय तर ह्या मॅचला शिवसेना सांगली जिल्ह्याकडून कडाडून आमचा विरोध आहे आणि या नरेंद्र मोदीला पंतप्रधानच्या खुर्चीवर बसायचा कोणताही अधिकार नाही तर तिने ती खुर्ची सोडावी आमच्या आया बहिणीत जे सिंदूर पुसले त्याचा बदला त्याने पहिला घ्यावा जर पाकिस्तानमध्ये तिने हल्ला केला होता आणि त्या ऑपरेशनचं नाव सिंदूर दिलं होतं अहो सिंदूर तुम्ही आंदोलनाचं नाव ऑपरेशन देतात कसं आमच्या आया बहिणीचं सिंदूर पुसलेलं आहे तर तुम्ही सिंदूर आंदोलनचं द्यायला नसायला पाहिजे आम्ही त्याचा विरोध करतो आणि त्यांनी पुन्हा तु की भारत पाकिस्तानची मॅच आहे ती थांबवावी असा आमचा करायचा विरोध आहे नसेल तर पाकिस्तान त्यांनी हल्ला चढवला तर पाकिस्तानचे दोन चार तुकडे करावे या ठिकाणी एवढं मी सांगून भाजप सरकार भारत पाकिस्तान मॅचचा मी तीव्र शब्दात निषेध करत आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा